Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नळदुर्ग शहरामध्ये कालचा जे जाहीर सभा घेण्याचा उद्दिष्ट काय?
नळदुर्ग शहरात काल जे जाहीर सभा झालेली आहे त्याचं उद्दिष्ट हेच आहे, नळदुर्ग शहरात आम आदमी पार्टी ह्या वीस जागा पूर्ण नगर अध्यक्ष उमेदवारसोबत लढ लढविणार आहे. आणि दुसरा महत्त्वाचा विषय ही आहे, ह्या नळदुर्ग शहरात अनेक वर्षापासून प्रत्येक क्षेत्रात काम झालेलं नाही आहे. आपण नलची व्यवस्था बघू शकता, पाणीची, परत रोडची व्यवस्था कसली आहे बघू शकता. आज ऐंशी टक्के एरिया असे आहेत, ऐंशी टक्के म्हणजे वस्त्या असल्या आहेत, त्या ठिकाणी रोड नाही, नलची सुविधा नाही, लाईटची सुविधा नाही. अशा ह्या गोष्टीवर नळदुर्ग शहराची जनता लक्ष देणे गरजेचे आहे. आणि आमचं उद्दिष्ट एकच आहे, आम्ही राजकारण स्वच्छ करू. आणि जो मेन मुद्दा नळदुर्ग शहरात पाण्याचा आहे, अनेक वर्षापासून पाण्याचा मुद्दा आहे. मी जसं काल सभेत म्हणलो की नळदुर्ग शहरामध्ये एक असा धरण आहे की पूर्ण तुळजापूर तालुक्यांना आपण पाणी पुरवठा करू शकतो. पण नळदुर्ग शहराची सध्याची परिस्थिती अशी आहे, नळदुर्ग शहरात एवढं मोठं धरण असून आज सर्वसामान्य नागरिकांच्या घरासमोर जे नलचे टोटे आहेत त्याच्यामध्ये पाणी येत नाही. दहा दिवसाला आम्हाला एकदा पाणी भेटतं. नगरपालिका तीनशे पासष्ट दिवस, एक वर्ष म्हणजे तीनशे पासष्ट दिवसाचं नळ टॅक्स वसुली करते. दहा दिवसाला एकदा पाणी म्हणजे महिन्याला तीनदा पाणी झालं, वर्षास छत्तीसदा पाणी आलं आणि तीनशे पासष्ट दिवसाचं नगरपालिका टॅक्स वसुली करते. तर ह्याच्याकडे नळदुर्ग लो शहरवासियांना लक्ष देणे गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्या राजकारणाला स्वच्छ करण्यासाठी आम्ही आम आदमी पार्टीची स्थापना नळदुर्ग शहरात केलेली आहे. आणि येत्या निवडणुकीमध्ये आम्ही पूर्ण ताकदीशीर लढणार आहोत, निवडणूक लढवणार आहोत आणि जिंकून दाखवणार आहोत दाखवणार आहोत आणि नळदुर्ग शहराच्या नगरपालिकेत आम आदमी पक्षाचा झेंडा लावणार आहोत.
मला सांगा, आम आदमी पार्टीचा अजेंडा काय?
आम आदमी पार्टीचा अजेंडा असा आहे की आम्ही जे दिल्लीमध्ये केलो मध्ये केलो, पंजाबमध्ये केलो, आम आदमी पार्टी एक असा पक्ष आहे जो बोलतो ते करतो. आणि जे आम्ही वचन देतो, जे आम्ही सभेच्या अगोदर, निवडणुकाच्या अगोदर जे आम्ही सांगतो आणि ते आम्ही काम करून दाखवितो. आणि ही स्पेशालिटी आम आदमी पार्टीची आहे. अनेक प्रकारचे जाहीरनामे निघतात पण त्याच्यावर काम होत नाही. पण आम आदमी पार्टी एक एकमेव पार्टी.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.